ना मंत्रिपद दिलं ना तो मान सन्मान दिला. दिलखुलास बच्चू भाऊंच्या तोंडाला पाने पुसली. बच्चू कडू ठाकरेंना सोडलं तेव्हाच भरकटले, पण झालेल्या चुकीला करेक्ट करण्याची वेळ आली तर सोडणार नाही. फडणवीस शिंदे बच्चू कडूंच्या मनातून कधीच उतरलेत. आता रोल फक्त राजकारणापुरता राहिला. वाटलं तर ठेवा. बच्चू कडूंची ही भाषा म्हणजे तू बाप तुझ्या घरचा. नेमकं घडलंय का? बच्चू कडू प्रहार पक्षाचं त्यांनी नेतृत्व केलं, तसा हा घटक पक्ष, पण बच्चू कडूंच्या इमेजमुळे प्रहारला वेटेज होतं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत सत्तेमध्ये दोन हजार एकोणवीसला बच्चू कडू आणि बच्चू कडूंचा प्रहार हा पक्ष होता. बच्चू कडू यांच्याकडे विशेषतः मंत्रिपद सुद्धा होतं. एकट्या बच्चू कडूंना ते फक्त आणि फक्त एकटेच ते आमदार असताना सुद्धा त्यांना मंत्रिपद देण्याचा मोठेपणा हा ठाकरेंनी दाखवला होता. पण दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकांनंतर गणितं बिघडली. वाऱ्याचा प्रवाह विरुद्ध दिशेला जाऊ लागला. एकंदरीत सत्तेचा ससेमिरा सुरू झाला होता. सत्तेची राजकीय पोळी सगळ्यांनाच भाजायची होती आणि त्यामुळेच ठाकरेंनी तो वेगळाच निर्णय घेतला. ठाकरेंनी निर्णय वेगळा घेतला हे म्हणण्यापेक्षा भाजपासोबत न जाण्याचा तो निर्णय होता. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षा जागृत झालेल्या होत्या. एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस पन्नास आमदार जाणार होते. आपणच का मागं राहायचा हा बच्चू कडूंनी केलेला विचार होता. इकडे आपल्याला मंत्रिपद होतं, अर्थात तिकडेही आपल्याला मंत्रिपद भेटेल हीच महत्वाकांक्षा बच्चू कडूंकडे होती. भाजपाचा सर्वात मोठा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः बच्चू कडूंना सत्तेत सामील होण्यासाठी फोन केला होता. बच्चू कडूंचा दबदबा आपसुकचपणे वाढलेला होता. बच्चू कडूंना वेटेज वाढवून घेण्याची हीच संधी होती आणि देवेंद्र फडणवीसांसारख्या मोठ्या व्यक्तीनं आपल्याला बोलवलंय हीच बच्चू कडूंसाठी अभिमानाची आणि राजकारणाचं वेटेज वाढवण्यासाठीची एक महत्त्वाची गोष्ट ठरली. पण सत्तेत आल्यानंतर वेगळीच गणितं दिसली. सुरुवातीला नऊ मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. बच्चू कडूंना कोणता बंगला मिळेल, बच्चू कडूंकडे कोणतं खातं असेल अशा बातम्या प्रसार माध्यमांमध्ये पेरल्या गेल्या. पण वास्तविक दर्शी तसं काहीच झालं नाही. आता दुसरा मंत्रिमंडळ विस्तार होईल, आता तरी बच्चू भाऊंना काहीतरी भेटेल. बच्चू कडू सुद्धा ती स्वप्न पाहू लागली होती. परंतु दुसरा मंत्रिमंडळ विस्तार झाला तो अजित पवार यांच्यासोबत आलेल्या नेत्यांचा. बच्चू कडूंना इथेही काहीच भेटलं नाही. बघता बघता बच्चू कडूंचं राजकीय वजन संपत गेलं आणि त्यानंतर बच्चू कडूंना समजलं की आपण उद्धव ठाकरेंना सोडून काय गमावलं आणि त्यानंतर बच्चू कडू पुन्हा आपल्या पहिल्या अवतारात आले. बच्चू कडूंनी सरकारला घरचा आहेर देण्याचं ठरवलं आणि आतापर्यंत बच्चू कडू सरकारवर बरसतात. मग अधिवेशन असो किंवा आता मनोज जरांगे पाटलांचा मुद्दा असो. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईकडे जाण्या अगोदर ते सरकारचे दूत होते. जसे मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केले त्यानंतर ते एक मराठा कार्यकर्ते झाले आणि बच्चू कडू त्यांची इमेज छापून गेले.
मनोज जरांगेंचा विषय मिटला. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी बच्चू कडू मैदानात आले आणि बच्चू कडूंनी एकदाच काय आहे नाही ते स्टेटमेंट देऊन टाकलं. जागा वाटपाच्या विषयामध्ये काही जरी तुम्ही घोळ घालण्याचा प्रयत्न केला, तुमच्यासाठी लोकसभा महत्वाची असेल, आमच्यासाठी विधानसभा महत्वाची. आम्ही म्हणू तसं जर काही घडलं नाही तर बच्चू कडू कधीही तुमच्यातून बाहेर पडण्यासाठी मोकळा आणि तुम्हालाही जर पटत नसेल तर तुम्ही सुद्धा बच्चू कडूंना बाहेर काढू शकता. शेवटी तुम्ही आम्हाला फोन केले होते, आम्ही तुम्हाला नाही, हे सांगून बच्चू कडू त्यांचं वेटेज वाढवून घेतायत. आजच्या घडीला बच्चू कडूंकडे दोन ऑप्शन आहेत. जर ते ठाकरेंना आलिंगन देतायत तर ठाकरे सुद्धा कधीही हात पुढे करूनच बच्चू कडूंना सोबत घेतील आणि बच्चू कडूंना पुढेही म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये सुद्धा जर हवं ते बच्चू कडूंच्या पदरी पडलं नाही तर बच्चू कडू वेगळी वाट निवडतील. शेवटी सत्ताधाऱ्यांसोबत जाऊन बच्चू कडूंनी विरोधकाची भूमिका घेतली आणि हीच इमेज काही प्रमाणावरती बच्चू कडूंना क्लीन करेल. याबाबत तुमचं काय मत आहे? सध्या बच्चू कडू ज्या रोलमध्ये आलेले आहे तेच त्यांचा ओरिजिनल रोल होता का आणि मधल्या काळामध्ये जे घडलं त्याचा पश्चाताप बच्चू कडूंना शंभर टक्के झालाय का? याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हा मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच पॉलिटिकल अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.